Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शेतकऱ्यांविषयी, पाहूया सविस्तर.
पारंपरिक शेतीला बगल देत एका शेतकऱ्याने शेतीत आयुर्वेदिक औषध वनस्पतीची लागवड करून लाखो रुपयांची कमाई केली. बालाजी महादवाड असं या प्रयोगशील शेतकऱ्याचे नाव आहे. नांदेडच्या मुदखेड तालुक्यातील डोंगरगाव येथील हे शेतकरी असून त्यांनी आपल्या अकरा एकरमध्ये आयुर्वेदिक औषध वनस्पतीची लागवड केली आहे. चिया, अश्वगंधा, अजवाईन, कलुंजी, इटालियन तुळस अशा प्रकारच्या आयुर्वेदिक औषध वनस्पतीची लागवड त्यांनी आपल्या शेतात केली आहे. तीन वर्षापासून महादवाड यांनी आपल्या शेतीत आयुर्वेदिक औषध वनस्पतीचा यशस्वी प्रयोग केला आहे.
मोठा अनाज म्हणून म्हणतात. आणि याचा समजा अ, डोसा, उत्तप्पा अ, जे आपण अ, याच्यामध्ये वापरतात, तर त्याला या किनोवाला खूप प्रमाणामध्ये चांगल्यामध्ये मागणी आहे याला.
दहा एकरमध्ये जवळपास चार लाख रुपये त्यांना खर्च आला आहे. खर्च वगळता महादवाड यांना सतरा लाख रुपये नफा झाला. माझा अनुभव पाहता शेतकऱ्यांनी आयुर्वेदिक औषध वनस्पती शेतीकडे वळावे असे आवाहन प्रयोगशील शेतकरी बालाजी महादवाड यांनी केले आहे.
आता यावर्षी मी नवीनच अ, टाकलेला आहे. निमच मोठे पडले. अ, माझे नाव बालाजी दत्तराव महाद्वाड, राहणार डोंगरगाव, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. मी अ, तीन वर्षापासून आयुर्वेदिक शेती करत आहे आणि याही वर्षी मी आयुर्वेदिक शेती केलेली आहे. त्यामध्ये अ, चिया माझ्याकडे याही वर्षी आठ एकरवर आहे, अ, कलोंजी एक एकरवर आहे, अश्वगंधा अर्धा एकरमध्ये आहे, अ, इटालियन तुळस अर्धा एकरमध्ये आहे अ, आणि अजवाईन म्हणजे ओवा, ओवा सुद्धा अर्धा एकरमध्ये आहे. यावर्षी नवीन अ, किनोवा लावलेला आहे, किनोवा सुद्धा मी अर्धा एकर लावलेला आहे आणि त्याच्यासोबतच नवीन एक अ, चिडिया खाद्य अ, चना ते सुद्धा अर्धा एकर यावर्षी लागलो लागवड केलेली आहे.
तर हे शेती कशासाठी अ, तुम्हाला अ, उपयोगी वाटते बरं, काय वाटते?
हा, तर हे शेती अ, करून आपण जे पारंपरिक शेती करून अ, आपल्याला काही शिल्लक राहत नाही, त्यामुळे मी या शेतीकडे वळल्या गेलेलो आहे आणि अ, दोन वर्षापासून मला चांगलं उत्पन्न होत आहे याच्यामध्ये, अ, चियामध्ये, अ, अश्वगंधामध्ये, याच्यामध्ये. तर आपले जे अ, हे जे अ, शेती आहे, अ, आयुर्वेदिक डॉक्टर लोक किंवा मेडिसिनवाले याच्यापासून बरेचसे आपण अ, हे आपल्याकडून खरेदी करून घेऊन जातात.
आणि ह्याची म्हणजे लागवडीसाठी किती पिकाला क- कसा खर्चाला उत्पन्न कसं होते त्याचं आता?
हा, तर चिया लागवडीसाठी अ, एका एकरमध्ये दोन किलो चियाचं बियाणे लागते. अ, त्याच्यासाठी रासायनिक खत किंवा अ, कोणत्याही प्रकारचा अ, औषध फवारणीची गरज भासत नाही याला. तर अ, मी यावर्षी आठ एकरमध्ये चिया लागवड केलेली आहे. त्याला समजा टोटल आठ एकरमध्ये अ, समजा अ, अ, साडेतीन हो तीस बत्तीस हजार रुपये अ, एवढा मला खर्च आला. आणि गेल्या वर्षी माझं चियामध्ये चांगलं उत्पन्न झालं, सर्वांना माहिती आहे. अ, गेल्या वर्षी मला अ, अकरा एकरवर चार लाख रुपये खर्च झाला होता आणि निव्वळ सतरा लाख रुपये उत्पन्न झालं होतं, अ, हे सर्वांना माहिती आहे.
मग यावर्षी किती होईल आता?
याही वर्षी मी म्हणतो तेवढंच मला उत्पन्न गेल्या वर्षीसारखं वीस एकवीस लाख रुपये उत्पन्न होईल आणि खर्च चार लाख जरी वगळला तरी सोळा सतरा लाख रुपये मला यावर्षी उत्पन्न होईल.
बाजारात मागणी कशी आहे आता?
हा, मागणी चियाला यावर्षी अ, गेली चार ते पाच महिने वाशिम मार्केटमध्ये बावीस ते पंचवीस हजार रुपये रेट चालू आहे आणि आता सुद्धा त्याचा रेट बावीस बावीस तेवीस हजार रुपये क्विंटलला चालू आहे. पण अ, दुसरी अ, हरभरा वगैरे हे दुसरी शेती करण्यापेक्षा अ, आपण अ, या पिकाकडे वळलं तर एक तर आपल्याला झिरो मेंटेनन्स, कोणत्याही प्रकारचा रासायनिक खत किंवा औषध फवारणीची गरज नाही आणि कोणताही खर्च नाही. निव्वळ न- आपल्याला जो नफा अस- राहतो तर या शेतीमधून मिळते. आणि माझं म्हणणं एकच आहे की शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळावं. यावर्षी आपल्या नांदेड जिल्ह्यात नाही तर मराठवाड्यामध्ये संपूर्ण बऱ्याच अ, क्षेत्रामध्ये चियाचं क्षेत्र यावर्षी वाढ झालेली आहे आणि गेल्या वर्षी चांगलं उत्पन्न निघाल्यामुळं यावर्षी भरपूर प्रमाणामध्ये आपल्या एरियामध्ये चिया क्षेत्र वाढलेलं आहे आणि शेतकऱ्यांनी आणखी चिया क्षेत्र याच्याकडे वळावं अशी माझी विनंती.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.